माझं नाव शैलेश लोकरे, राहणार कुरणवाडी, अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तहसीलदार साहेबांनी रस्ता करायचा आदेश काढल्यानंतर तिथं आपण काही कायदेशीर बाबी त्यांना लक्षात आणून देऊन तो प्रसंग टाळला होता. पण तिथून परत एवढ्या काय हालचाली चालू झाल्या.
दोन वेळा
आता तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगतो. आमचा 17 नंबर हा गट आहे. आमच्या 17 नंबर गटाच्या शेजारी 16 नंबर गट हा किमान 50-55 वर्षापूर्वीपासून पडीक गट आहे. आमच्या शेतीच्या शेजारच्या उजव्या बाजूला जे शेतकरी आहेत त्यांनी 3-4 वर्षापूर्वी तो पडीक गट विकत घेतला.
3 वर्षापूर्वी
विषय असा झाला की त्यांनी 2-3 वर्षापूर्वी आपल्या डाव्या बाजूला जमीन घेतली. आमच्या 17 नंबर गटाच्या बाजूला दोन्ही बाजूला तो शेतकरी आहे आणि आता त्याला आमच्या गटातून जायची गरज पडायला लागली. मग आता त्यांनी आम्हाला रस्ता द्या किंवा वगैरे न मागता त्यांनी प्रशासनाचा आधार घेतला. आता इथं आमच्या भागातले सगळे न्याय निवाडे वगैरे सगळे जे आहेत ते आमचे श्रद्धास्थान जे आहेत त्यांच्याकडून सगळे होतात. आणि यावना त्यांच्याकडून पण आमच्या श्रद्धास्थान आहे त्यांच्याकडून पण एक निरोप आला की तुला रस्ता हवा आहे तर गटाच्या खालच्या बाजूनं किंवा वरच्या बाजूनं. पण तो त्या शेतकऱ्याला मान्य नाही, कारण त्याला प्रशासनाला जो प्रशासन जे न्याय देईल त्याच्यावर त्याला जास्त विश्वास होता. आता का कशामुळे तुम्हाला थोडंसं पुढं मी सविस्तर बोलणार आहे. त्या वड्याची जी ताल आहे ती त्या शेतकऱ्यांनी 12/6/2022 रोजी हवार केली आहे. ह्यामध्ये तुम्हाला फोटोमध्ये दिसेल. तर हे फोटो जे आहेत हे ह्यामध्ये तारखेसहित सगळे आहे.
4 फुटाचा
आणि ही जी ताल आहे ही कुरणवाडी हिवरे रस्त्याकडून येणारी जी वड्याची ताल आहे ती त्यांनी जेसीबी लावून हवार केली. आणि तिकडून येताना पहिल्यांदा 73-1 73-2 हे गट नंबर आहे. कुठली परवानगी नसताना ती वड्याची ताल हवार करून त्यांनी तिथून रस्ता तयार केला. वर्ष 2 वर्ष निघून गेले, शासकीय परवानगी नाही, काय नाही, कुणी काय विचारलं नाही, रस्ता तयार झाला. केवळ एवढंच त्यांना एक कॉन्फिडन्स आला की असं केलं तर ते पचून जाते. आणि आता त्याच्यानंतर परत त्यांनी एक घाट बांधला की आता पुढे जे त्यांनी 2-3 वर्षापूर्वी जी जमीन घेतलेली आहे 16 नंबर गट, तर त्याला पण असाच रस्ता करू. पण आता जरा ते पहिल्यासारखं साहजिक नव्हतं. त्यांनी प्रशासनाकडं आता ह्यामध्ये एक असं आहे की स्वतः शेतकरी प्रशासनाची दिशाभूल करतोय का जाणून बुजून प्रशासन वेड्यात निघतंय, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आता तहसीलदार साहेबांनी एक आदेश केला की 73 1 73 2 गटामधून हिवरे कुरणवाडी रस्त्याला जायला प्रतिबंध करू नये. आता 73 नंबर गट जो आहे तो हिवरे कुरणवाडी रस्त्याकडून ज्यावेळेस आपण अलीकडे उत्तरेला येतो त्यावेळेस पहिल्यांदा 73 1 गट लागतो, त्याच्यानंतर 73 2 गट लागतो आणि त्याच्यानंतर 17 नंबर गट लागतो. आता जो 17 नंबर गट हिवरे कुरणवाडी रस्त्याच्या शेवटला लागतोय त्या गटा 73 1 73 2 गटाला जाण्यासाठी त्या गटाकडे जायची काय गरज आहे? आणि तहसीलदार साहेबांनी आदेश पण तसाच केलेला आहे. पण ह्यांचं काम करण्याची पद्धत बघा, ज्यावेळेस पण तहसीलदार साहेबांचा आदेश निघतो आणि ती येतात अगोदर ते 17 नंबर गटाचे ताली फोडायचं बघतायत. मुळामध्ये आदेश तसा नाहीये, पण तरी पण काहीतरी शासकीय आदेश काहीतरी घेऊन त्याच्या आडून अवैधरित्या काम करायचं हे असं त्यांचं घाट आहे. मग आता हे बहुतेक शासकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात आलेलं असेल नसेल, शेतकरी दिशाभूल करतोय का जाणून बुजून.